मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आता बारसा असतो आणि म्हणूनच घरात खूप छान असं डेकोरेशनचं काम सुरू असतं. रमाकांत काका, त्यासोबत अभि, आनंद सगळेजण डेकोरेशनची तयारी करत असतात. तेवढ्यातच तिथे आता तारा येते. तारा तिथे आल्यानंतर आता रमाकांत काकांना म्हणत असते की मी सुद्धा या सगळ्यामध्ये थोडी का होईना मदत करू का? मला ना हे सजावट वगैरे करायला ना खूप जास्त आवडतं, असं देखील आता ती म्हणत असते. त्यावर रमाकांत काका म्हणतात की कर ना, तुला कोणी अडवलंय? आणि तसंही तुला ज्या गोष्टी आवडतात ना त्या करण्यापासून तुला कोणीही थांबवणार नाही. त्याच वेळेला आता तिथे काही बलून्स पडलेले असतात, ते बलून्स आता ती उचलायला देत जाते. त्याच वेळेला सगळेजण तिच्याशी एकदम प्रेमाने आदराने बोलत असतात. पण या सगळ्याचा जो उपयोग आहे ना तो दुरुपयोग करून घेण्याचं काम जे काही आहे ते मयुरीने केलेलं असतं. म्हणजेच आता मयुरी जी आहे ती म्हणत असते की उगाच आहे ना तुम्ही आता तिच्यासमोर जास्त प्रेमाचं नाटक करू नका. मला माहिती आहे तुम्हा लोकांना नेमकं काय चालू आहे ते, कारण आता ताराची जागा जी आहे ती कमी झालेली असणार आहे, कारण तारा आता मोठी झाली आहे. तसंही आता तारालासुद्धा या गोष्टी कळायला हव्यात, असं काहीसं आता ती ताराला म्हणत असते. तारा, आता तू या घरात कोणालाही पसंत नाहीस, कारण या घरात आता अक्षयची दुसरी मुलगी आलेली आहे. त्यामुळे आता जे काही लाड होतील ना ते सगळे काही अक्षयच्या मुलीचे होतील, तुझे होणार नाहीत. त्यावर आनंदला ही सगळी गोष्ट ऐकू येते. आनंद शिडीवरनं उतरून तातडीने खाली येतो आणि त्याच वेळेला आता तो येऊन बोलतो की मयुरीताई, तू हे सगळं काय बोलतेस? तुझं तुला तरी कळतंय का? किती हे विचित्र विचित्र तू तिच्या मनात भरवते. तिच्या मनात सुद्धा अशा गोष्टी नसतील, पण तू हे सगळं काही तिला मुद्दामून सांगतेस का? असं देखील आता म्हणू लागतो. तर त्याच वेळेला आता दुसरीकडे आनंदने जेव्हा मयू ओरडत असते, मयू म्हणत असते की नाही, मी जे बोलते ना ते अगदी बरोबर बोलते, का नाही चुकीचं बोलते का? मला सांगा, जर आता अक्षयचं बाळ आपल्या घरात आलंय तर त्याचेच लाड होणार ना, कारण ते इवलूसं आहे आणि आता आमची मुलं मोठी झाली आहेत, त्यामुळे ताराला कोण विचारणार आहे, असं देखील ती म्हणत असते. पण तिला आनंद जो आहे तो चांगला सुनावतो आणि म्हणत असतो की शांतच बस, उगाच तिच्या मनात काही पण भरू नकोस. तेवढ्यातच आनंदला रूममधून आवाज येतो. आनंदला आता बोलवलेलं असतं जानूने, म्हणूनच जानूने बोलवले म्हणून आनंद लगेच जायला निघतो. आनंद जेव्हा जायला निघतो ना तेव्हा मात्र आता मयू म्हणत असते ताराला की तू आता स्वतःला समजून घालून घे, कारण तुझं पुढे काहीसुद्धा होणार नाही आहे.
आता इतके दिवस तुझे सगळ्यांनी लाड केले, पण आता तुला कोणीही विचारणार नाही असं देखील आता सांगितलं जातं. तर त्यानंतर आता इकडे इरावती आलेली असते. इरावती नेहमीप्रमाणेच सगळ्यांनाच आपल्या टीममध्ये खेचायचं ठरवत असते. म्हणजेच तिचं म्हणणं असं असतं की काही झालं तरीसुद्धा सगळीजणं तिच्या पारड्यात असायला हवी. ती त्या तारालासुद्धा आता सोडत नाही. गिफ्ट घेते आणि ताराला घेऊन ती बाहेर जाते. ताराला म्हणत असते की आता सगळ्यांमध्ये तू मोठी ताई आहेस, त्यामुळे जे काही तुला बोलायचं असेल ना ते एकदम थाटात बोलायचं, अभ्यास करायला सांगायचा, त्याचसोबत जर कोणी मस्ती करत असेल ना तर त्यांनासुद्धा ओरडायचं, कारण तू पार्थ त्याचसोबत अर्था आणि या सगळ्यांचीच आता तू बहीण आहेस, तीसुद्धा मोठी, त्यामुळे तू जे काही आहे ते बिनधास्त बोलायचं असं देखील आता तिला मुद्दामून इरावती सांगते. दुसरीकडे आता घरात बारसं असतं म्हणून पार्थसुद्धा तयार झालेला असतो. पार्थ जो आहे त्याला तयार करायचं काम करत तर जानूने केलेलं असतं आणि ज्या वेळेला आता त्याची पूर्ण तयारी होते तेव्हा तो आईला म्हणतो की आई, मी दिसतोय ना छान, त्यावर थांब आपण सेल्फी काढूया असं जानूचं नेहमीचं असतं, तसंच आत्ताही सुरू असतं आणि म्हणूनच दोघंही जण मिळून सेल्फीच काढत असतात. तेवढ्यातच तिथे आता आलेला असतो आनंद. आनंद आल्याबरोबर जानू म्हणत असते की काय रे, इथे वेळ, आम्ही कधीची तुझी वाट बघतोय आणि तू काय खालीच सगळं आवरत बसला होतास ना सगळ्यांचं, आता काय मला आणि माझ्या मुलाला घरात कोणी विचारणार आहे का, कारण आता अक्षयची मुलगी आली आहे ना. त्याच वेळेला पार्थसुद्धा जानूचं ऐकून म्हणत असतो की बाबा, आपण कधी जाणार आहोत दुसऱ्या घरी, कारण मला ना इथे खूप जास्त बोर होतंय. पण त्यावर आता आनंद पार्थला समजावतो आणि आपण हे घर सोडून कुठेही जाणार नसल्याचं सांगतो. दुसरीकडे जानू ही म्हणत असते की आता या घरात सगळ्यांचंच महत्त्व जसं कमी कमी होत जाणार आहे तसंच आता या मुलांचंसुद्धा होणार आहे, कारण अक्षयची मुलगी या घरात लहान म्हणून आली म्हटल्यावर आता सगळीजणं तिचेच लाड करणार, आपल्या मुलाला कोणीही विचारणार नाही हे असं जानूचं सुरू असतं. जसं खाली मयुरीसुद्धा बोलत असते ना अगदी तसंच. तर इकडे मात्र आता जो अभि असतो तो सुद्धा अर्थाला खेळवत असतो. अर्थासुद्धा एकदम गोंडस दिसत असते आणि ती तयार झालेली असते का तर बारशासाठी. आणि त्याच वेळेला आता अभि तिच्याशी बोलत असतो. अभि म्हणत असतो की तू जेव्हा लहान होतीस, इवलुशी बिवलुशी होतीस, तेव्हा तुझी काळजी घ्यायला तुझी रमा काकू होती आणि रमा काकूने तुला खूप मोठं केलं, पण आता रमा काकू तिच्या बाळासोबत सुद्धा राहिलेली नाही. म्हणजेच आमच्या दोन्हीही बाळांना आईचं प्रेम काही मिळालेलं नाही. असं कसं असतं, म्हणजेच हे सगळं काही देव मुद्दामून घडवतो का, असं काहीसं अभि बोलत असतो. तेवढ्यातच तिथे आता आलेला असतो तो म्हणजे अक्षय आणि अक्षयने हे बोलणं ऐकलेलं असतं. त्यामुळे अक्षय जो आहे तो आता समजवायचं काम करतो आणि उगाच तू आर्तासमोर अशा सगळ्या गोष्टी बोलू नकोस असं म्हणून त्याला समजवतो. त्यावर अभि अक्षयला म्हणत असतो की तू आता या सगळ्यातून मूव ऑन झाला आहेस ना, खरं तर मी ना या सगळ्यामध्ये आधी अडकून पडलो होतो. म्हणजेच बघ ना, आर्ताची जबाबदारी सगळी तू आणि त्याचसोबत रमाचं नाव घ्यायला जाणार. तेवढ्यातच तो थांबतो आणि म्हणत असतो की बघ, तेव्हा हे सगळं काही तुम्ही मॅनेज केलं, पण आता मला आर्ताची जबाबदारी घ्यावी लागते. तसंच तुला सांगतोय की आता तुमची जबाबदारी म्हणजेच तुमच्या बाळाची जबाबदारी घ्यायला आता कोणीसुद्धा नाही, तुला एकट्यालाच सगळं काही करायचं आहे. त्यावर अक्षय म्हणतो की हो, मी एकटंच सगळं काही करणार आहे, मला ना तिचं नावही ऐकायचं नाही आहे. तर तेवढ्यातच इकडे मुद्दामून जे काही डिवोर्सचे पेपर असतात ते बनवून आणायचं काम केलेलं असतं ते म्हणजे इरावतीने, आणि एखादा पोस्टमन तिथे येऊन ते पेपर्स देऊन जातो. घरात त्यावेळेला कोणाचंही लक्ष नसतं. आता ते पेपर्स जेव्हा तिच्या हाती येतात ना तेव्हा ती खूप जास्त खुश होते, कारण ते पेपर्स ना आता तिला जाऊन दाखवायचे असतात ते म्हणजे अक्षयला. अक्षय रूममध्ये खरं तर गप्पा मारत असतो आणि जेव्हा तो आपल्या बाळासोबत गप्पा मारत असतो तेव्हा आपल्या बाळाला सांगत असतो की आज तुमचं बारसं आहे, किती गोड दिसतंय माझं बाळ ते, आणि आता आपल्याला बारशासाठी सुद्धा तयार व्हायचं आहे, अशा काहीशा गप्पा मारत तो बसलेला असतो. आणि त्याच वेळेला तिथे आता इरावती येते. इरावती म्हणते की अक्षय बिझी आहेस का? अक्षय म्हणतो नाही ना त्या बोल, काय झालं आहे? त्याच वेळेला आता ती त्याला सांगते की लेटर आला आहे, जरा बघतोयस का? आणि असं बोलून त्याच्या हातात ते लेटर देते. आणि त्यामुळे आता जेव्हा त्याच्या हातात ते लेटर पडतं तेव्हा तो म्हणतो की कसलं लेटर आलं आहे, बघू दे जरा. आणि जेव्हा तो ते लेटर पाहतो तेव्हा मात्र त्याला खूप मोठा धक्काच बसलेला असतो. ते लेटर म्हणजे दुसरं तिसरं काही नाही तर आलेलं असतं ते म्हणजे डिवोर्स पेपर, ते सुद्धा रमाने पाठवलेले आहेत. असं चित्र इरावतीने अक्षयसमोर उभं केलेलं असतं. त्यामुळे आता अक्षयला प्रचंड राग येत असतो. म्हणजेच आता अक्षय म्हणत असतो की एवढे दिवस मला वाटत होतं की ती सोडून गेली आहे, असंच काहीसं करत असेल, पण आज तिने चक्क डिवोर्स पेपर पाठवलेत, याचा अर्थ सगळंच काही आता संपलेलं आहे, काहीच आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही, असंच काहीसं तो आता म्हणत असतो. आणि त्याच वेळेला आता त्यांनी सगळी जिद्द सोडून दिलेली असते आणि त्यामुळेच आता तो खूप जास्त टेन्शनमध्ये आलेला असतो आणि त्याला कळत नसतं की या सगळ्यातून आता कसा मार्ग काढायचा.
बेचाऱ्या माझ्या मुलीकडे सुद्धा तिने पाहिलं नाही. एवढं काय होतं तिला की हे सगळं सोडून ती निघून गेली. असे अनेक विचार अक्षयच्या मनात येत असतात आणि अक्षय त्याच विचारांमध्ये हरवलेला असतो. त्याच वेळेला आता त्याने आपल्या बाळालासुद्धा म्हणजेच त्या बाळाला खूप छान तयार केलेलं असतं, का तर आता बारसा आहे म्हणून त्या बाळाला घेऊन तो बाहेर येतो सगळ्यांच्या समोर. ते बाळ खरंच खूप क्यूट दिसत असतं. सगळीजणं जेव्हा अक्षयच्या बाळाला पाहतात तेव्हा म्हणतात की खरंच हे एवढूसं लहान बाळ जेव्हा घरात येतं आणि जेव्हा ते रांगायला लागतं धुडधुडू तेव्हा किती छान वाटतं ना. आणि आता सगळ्यांच घरातलं लक्ष त्या बाळाकडे लागून राहिलेलं असतं. त्या बाळाचं आता नाव ठेवणार असतात. मयूसुद्धा त्या बाळाचे कौतुक करत असते. सीमाच्या डोळ्यात मात्र आता पाणी आलेले असतं, कारण हा सगळा प्रसंग अनुभवायला बघायला तिथे रमा नसते. रमाची बिचारी काहीची चूक नसताना सुद्धा रमासोबत हा सगळा प्रसंग घडलेला असतो. त्यातच आता शशिकांत जो असतो तो म्हणत असतो की शेवटी नात कोणावर गेली आहे, नात आहे तरी कोणाची, असं बोलून स्वतःचं कौतुक करू लागतो. तर दुसरीकडे मात्र आता मीच बाळाचं नाव ठेवणार मयुरी पुढे येते आणि त्याच वेळेला इथे सीमाच्या डोळ्यात असलेलं पाणी हे अक्षयला दिसतं. अक्षय म्हणतो की आई आता काय झालंय, सगळं तर ओके आहे ना, मग तुझ्या डोळ्यात पाणी कशाला? त्यावर आता सीमा म्हणत असते की काही नाही, सहज म्हणून सगळं काही व्यवस्थित चाललंय ना, म्हणूनच माझ्या डोळ्यात थोडंसं पाणी आलं, बस एवढंच, बाकी अजून त्याचा दुसरा अर्थ काहीच नाही, असं बोलून ती अक्षयला कसंबसं समजावते. त्याच वेळेला आता दुसरीकडे रमाला सुद्धा तिच्या बाळाची खूप जास्त आठवण येत असते आणि म्हणूनच तिथे चाळीत एक बाई आपल्या बाळाला घेऊन चाललेली असताना रमा तिला थांबवते आणि तुमच्या बाळाचं नाव काय असं विचारते. त्यावर ती बाई माझ्या बाळाचं नाव ईश्वरी असं सांगते आणि ते नाव ऐकून रमाला खूप आनंद होतो. पण रमाला आता हे जाणून घ्यायचं असतं की आपल्या बाळाचं नाव काय ठेवलं असेल, त्याच विचारांमध्ये ती असते. तेवढ्यातच तिथे आता साई येतो. साई तिथे आल्यानंतर रमा त्याच्यासोबत बोलत असते आणि म्हणत असते की मला ना माझ्या बाळाचं काय नाव ठेवलंय ना हे तरी जाणून घ्यायचंय, प्लीज ना काहीतरी कर ना माझ्यासाठी, मला साई बाळ हवं आहे असं बोलून ती रडत असते. दुसरीकडे आता बाळाला पाळण्यात झोपवलं जातं, कारण आता त्या बाळाचं असतं बारसं. त्याच वेळेला आता मयुरी म्हणत असते की मी नाव ठेवणार आहे बाळाचं, कारण मी आत्या आहे. तर अक्षय म्हणतो मी आधीच नाव सुचवून ठेवले. आणि त्याच वेळेला तो आता मयुरीच्या कानात सुद्धा त्या बाळाचं नाव काय आहे हे सांगतो, जेणेकरून मयुरीने हे बाळाचं नाव बाळाच्या कानात सांगायला हवं. तर मुलंसुद्धा खूप जास्त धडपड करत असतात, त्या मुलांनासुद्धा ना खूप जास्त आनंद झालेला असतो. घरात आज प्रत्येकाची मुलं दाखवली गेलेली असतात, त्यामुळे अक्षयसुद्धा खूप जास्त खुश असतो. तर दुसरीकडे आता नाव ठेवलं जातं.
आणि ते नाव ठेवलं जातं ते म्हणजे मयूच्या हस्तेच. म्हणजे मयूने आता आरोही असं नाव अक्षयच्या बाळाचं ठेवलेलं असतं. आरोही नाव ऐकल्याबरोबर सगळ्यांनाच खूप जास्त आनंद होतो आणि खूपच सुंदर नाव असं ठेवलंय असं सगळेजण म्हणतात. त्याच वेळेला आता रमाचा फोटो घेऊन बसलेली सीमा आता फोटोमधून रमाशी बोलत असते आणि तुझ्या बाळाचं नाव ठेवलेलं आहे आरोही. आणि त्याच वेळेला ती आनंदला बोलवते. आनंदला म्हणत असते की या बाळालासुद्धा त्याची आई दाखव ना आणि जा हा फोटो घेऊन जा. त्यामुळे आता आनंद नाही म्हणत असतो, पण सीमा त्याला फोर्स करते. सीमाने फोर्स केल्यामुळे आनंदकडे सुद्धा ऑप्शन उरत नाही. आनंद तो फोटो घेऊन त्या पाळण्याकडे जातो आणि बाळाला फोटो दाखवत असतो आणि म्हणत असतो की ही बघ, ही तुझी आई आहे. पण आता हे सगळं अक्षयने बघितलेलं असतं. अक्षयला या सगळ्या गोष्टीचा राग येतो आणि अक्षय म्हणत असतो की या सगळ्याची काहीच गरज नाही आहे आणि हे सगळं कशाला आई, प्लीज हां हे सगळं थांबव. मी तुला म्हटलंय माझ्या आयुष्यात आता ती नाही आहे आणि तिच्याबद्दल घरात एकही शब्द बोलायचा नाही हे सुद्धा मी सांगितलंय. तर तरीसुद्धा हा फोटो वगैरे कशाला, माझ्या बाळाला हे दाखवायची गरजही नाही आहे. आणि तो फोटो तो अक्षरशः पूर्णपणे चुरगळून टाकतो. त्याच वेळेला आनंद सीमा त्याला थांबवत असतात, पण अक्षय काडी मात्रही त्यांचं ऐकत नाही. अक्षय म्हणतो, जो काही मी विचार केला आहे ना तो एकदम नित्यनियमाने करून केला आहे, त्यामुळे तुम्ही यामध्ये प्लीज मध्ये येऊ नका असं देखील तो सांगत असतो. तर आनंदला आणि त्याचसोबत सीमाला खूप जास्त वाईट वाटतं, कारण त्यांनाही असं वाटत होतं की कुठेतरी जाऊन अक्षय जो आहे तो योग्य मार्गावर लागेल, पण नाही, अक्षय तर समजून घ्यायला तयार नसतो. दुसरीकडे आता रमा जी असते ती साईला म्हणत असते की नाही आता खूप झालं, मी आता जे काही गैरसमज आहेत ना अक्षयचे ते मी दूर करणार, मी आता नाही थांबणार, कारण आता जे काही आहे ते बोलायलाच हवं, खूप उशीर झाला या सगळ्याला, असं ती साईला म्हणत असते. आणि ते ठरवते की अक्षयला भेटायला जायचं. म्हणूनच ती आता साईच्या घराकडनं स्वतःच्याच म्हणजे मुकादमांच्या घराकडे जायला निघते. गेटवर येते तर इथे येऊन पाहते तर काय, सगळे काही अक्षयने जेवढ्या काही रमाच्या आठवणी असतात, साड्या, फोटोज, ते सगळं काही बाहेर आणून टाकलेलं असतं. सगळेजण त्याला थांबवत असतात, पण कोणाचं तो काही म्हणून ऐकत नसतो. हे सगळं काही रमा तिकडनं पाहत असते. तर त्याच वेळेला तो म्हणत असतो की आता मी ठरवलंय ना तर तसंच होणार, माझ्या आयुष्यातून या मुलीला कायमचं मी काढून टाकणार, मला नको आहे ही मुलगी माझ्या आयुष्यात आणि हिचं नावसुद्धा, हिच्या आठवणीसुद्धा. आणि असं बोलून त्याने सगळ्या काही वस्तू रमाच्या जाळून टाकलेल्या असतात. त्यामुळे रमा जेव्हा हे सगळं पाहते ना तेव्हा तिला खूप मोठा धक्काच बसतो. ती विचार करते, आजवर मी ह्यांना किती समजून घेतलं, ह्यांच्यावर मनापासून प्रेम केलं, पण ह्यांनी काय केलं, माझ्या सगळ्या आठवणी जाळून टाकल्या. आणि तिला या सगळ्याचा खूप जास्त त्रास होतो.
तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.